आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल आला.
Snow Music.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
जय महाराष्ट्र. मी गजेंद्र राशीनकर, मनसे शहराध्यक्ष, नगर. आमचे विभागाध्यक्ष किरण रोकडे यांना कोतवालीचा वादग्रस्त कर्मचारी तानाजी पवार यांनी जी मारहाण केली होती, त्या संदर्भात आम्ही माननीय पोलीस अधीक्षक यांना भेटून निवेदन देऊन त्या वादग्रस्त कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करून त्याचे निलंबन करावे अशी मागणी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक यांना केली होती. त्या दिवशी आम्ही पोलीस अधीक्षक यांना हेही सांगितलं होतं की आम्ही येत्या वीस तारखेपर्यंत आपण त्या कर्मचाऱ्यावर कुठली कारवाई करतात याची वाट पाहणार आहोत. पण दुर्दैवाने असं वाटते की आज सतरा तारीख असून सुद्धा कुठल्याही प्रकारची त्या कर्मचाऱ्यावर कारवाई ही करण्यात आलेली नाही आहे. राहिला उद्याचा अठरा तारखेचा दिवस, तर शक्यता ही धुसरच वाटते की त्या कर्मचाऱ्यावर कुठल्या प्रकारची कारवाई केली जाईल म्हणून. सोमवारी आमचा, ज्याला आपण सणासारखं साजरं करतो अशा श्रीमंत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जयंती असल्यामुळे ती जयंती आम्ही धुमधडाक्यात साजरी करणार आहोत. तसेच येत्या वीस तारखेला मंगळवारी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या गेट बाहेर आमचे विभागाध्यक्ष किरण रोकडे हे आमरण उपोषण करणार आहेत. त्यात आमचे सर्व मनसे पदाधिकारी हे सहभागी होणार आहेत. तसेच मी नगरकरांना सुद्धा विनंती करतो की अशा या भ्रष्ट आणि वादग्रस्त कर्मचाऱ्यावर कारवाई व्हावी यासाठी तुम्ही मनसेला साथ द्यावी व तिथं उपस्थित राहून मनसेला आपला पाठिंबा दर्शवावा ही आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या ॲक्टिव्ह मराठी न्यूजला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.